नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधान किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? 2400. कुठला आहे कांदा?
दादा, लोणीच आहे.
लोणी.
फडकवाडी.
2400 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. 2400 रुपये. काय भाव गेला दादा?
2300 रुपये.
2300. कुठला आहे कांदा? वावी. लाल आहे ना?
उन्हाळे, उन्हाळे.
उन्हाळा. कोणतं बियाणं आहे?
एलोरा.
एलोरा. 2300.
2300 रुपये.
2300. 2300 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2300 रुपये. काय भाव गेला? 2300. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? रोई. 2300 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2300 रुपये. काय भाव गेला दादा? हो दादा, काय भाव गेला?
2360 रुपये.
2360. कुठला आहे कांदा? भुसे. 2360 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, 2360 रुपये.
2360.
2360 रुपये. काय भाव गेला दादा? 2399. कुठला आहे कांदा? भुसे भेंडाळी. 2399 रुपये गेलाय. सुपर क्वालिटी माल आहे. माल बघू शकता, साईज चांगली आहे मालाची. 2399 रुपये. काय भाव गेला दादा? 2200. कुठला आहे कांदा? नायगाव. 2200 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, 2200 रुपये. काय भाव गेला दादा? 2106. कुठला आहे कांदा? भेंडाळी. 2106 रुपये गेलाय. लाल कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. 2106 रुपये. काय भाव गेला काका? 2156. कुठला आहे कांदा? भेंडाळी. 2156 रुपये गेलाय. लाल आहे का उन्हाळे? उन्हाळे. 2156 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2156 रुपये. काय भाव गेला दादा कांदा? 2200. कुठला आहे कांदा? दहीवडी. 2200 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2200 रुपये. काय भाव गेला दादा?
2225.
2225. कुठला आहे कांदा? मरळ. 2225 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2225 रुपये. काय भाव गेला दादा? 2203. कुठला आहे कांदा? कडांगळी. 2203 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, 2203 रुपये.
काय भाव गेला काका? 2200. कुठला आहे कांदा? वडांगळी. 2200 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, 2200 रुपये. काय भाव गेला दादा?
2280.
2280. कुठला आहे कांदा?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. 2280 रुपये गेले. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2280 रुपये. काय भाव गेला दादा? 2200. 2200 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2200 रुपये. काय भाव गेला दादा?
2323.
23, 2223. 2223 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2223 रुपये. काय भाव गेला दादा?
2252.
2252. कुठला आहे कांदा? रोहिदेवगाव. 2252 रुपये गेलाय कांदा. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2252 रुपये. काय भाव गेला काका? 2200. कुठला आहे कांदा? 2200 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2200 रुपये. काय भाव? 2201. 2201 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2201 रुपये. काय भाव गेला?
2290.
2290. कुठला आहे कांदा? वावी. 2290 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2290 रुपये. काय भाव गेला काका?
2220.
2220. लाल कांदा आहे ना? 2220 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, 2220 रुपये. काय भाव गेला? 2200. हा आहे, 2200 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2200 रुपये. काय भाव गेला दादा? 2175. 2175 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2175 रुपये. दादा, काय भाव गेला? 2100.
तिकडे पडलं ना.
2100 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2100 रुपये. काय भाव गेला दादा? 2130. 2130 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2130 रुपये. काय भाव गेला दादा? 2170. 2170 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, 2170 रुपये.
इकडे इकडे इकडे.
काय भाव गेला दादा?
एक मिनिट भाऊ, काय बघा अरे बोला. 2163.
2163. कुठला आहे कांदा?
या सिन्नर तालुक्यातला आपला धुळवड गावाचा कांदा आहे.
अच्छा.
ठीक आहे, माल बघा सर. एक नंबर माल आहे बघा. भाऊ, इकडे. इकडे इकडे. हे बघा आमच्या भावाची कांदी. असं आणि आमचं पण तिकडे पण ते 300 रुपये गेला. हे बघा आमची शेतकरी बघा.
हे का?
हे बघा आमची.
काय भाव गेला कांदा?
कांदा 2175.
2175. कुठला आहे?
धुळवड.
धुळवड. 2175 रुपये गेलाय. उन्हाळ कांदा आहे. माल बघू शकता, 2175 रुपये. काय भाव गेला बाबा?
2100.
2198. 2198 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2198 रुपये. काय भाव गेला?
कांदा गेला 2100.
2101. कुठला आहे कांदा? दोडी. 2101 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. उन्हाळा आहे का? कोणतं बियाणं नाही? पुन्हा फुरसंगी. उन्हाळा कांदा आहे, कलर चांगला आहे मालाला. 2100 किती? 2101 रुपया. 2167 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2167 रुपये. कुठला आहे दादा? अच्छा. 2167 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2167 रुपये. काय भाव गेला दादा? 2150. कुठला आहे कांदा? पाथर्डी. 2150 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2150 रुपये. काय भाव गेला? 2111. कुठला आहे कांदा? मिरगाव. 2111 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, 2111 रुपये. काय भाव गेला दादा? 2100. कुठला आहे कांदा? भुशे. 2100 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे. 2100 रुपये. काय भाव गेला दादा?
2156.
2156. कुठला आहे कांदा? भुशे. 2156 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2156 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2171. कुठला आहे कांदा? निमगाव. उन्हाळा आहे ना? 2171 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2171 रुपये. काय भाव गेला दादा? 2172. कुठला आहे कांदा? 2172 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2172 रुपये. काय भाव गेला दादा? 2171. 2171 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2171 रुपये. काय भाव गेला दादा? 2130. कुठला आहे कांदा? बस. 2130 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2130 रुपये. काय भाव गेला काका?
कांदे उकरून गेले.
काय भाव गेला?
2082.
2082. 2082 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. 2082 रुपये मीडियम साईज मध्ये 2082 रुपये. काय भाव गेला दादा? 2053. 2053 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 2053 रुपये. बाबा काय भाव गेला? 2050. 2050 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 2050 रुपये. 2000 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 2000 रुपये. हो बाबा, काय भाव गेला? 2026. 2026 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 2026 रुपये. कुठला आहे बाबा कांदा? धुळवाड. काय भाव गेला दादा? काय भाव गेला बाबा? 2042. कुठला आहे कांदा? 2042 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 2042 रुपये. काय भाव गेला दादा? 1999. 1999 रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकतो. 1999 रुपये. काय भाव गेला दादा? 1970. कुठला आहे कांदा? शिंगवे. 1970 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 1970 रुपये. काय भाव गेला दादा? 1900. कुठला आहे कांदा? 1900 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये 1900 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 1999. लाल कांदा 1999 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये 1999 रुपये. कुठला आहे दादा? कडांगली. 1999. काय भाव गेला? 1951. कुठला आहे कांदा? शिंदेवाडी. 1951 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता. 1951 रुपये. काय भाव गेला दादा? 1970. कुठला आहे कांदा? 1970 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. 1970 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 1960. 1960 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
1960 रुपये. काय भाव गेला दादा? 1900. 1900 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 1900 रुपये. काय भाव गेला दादा? 1800. कुठला आहे कांदा? पिंपरी. 1800 रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकता, 1800 रुपये. काय भाव गेला दादा? 1888. लाल आहे का? 1888 रुपये गेलाय. लाल कांदा आहे, थोडा मीडियम साईज मध्ये, 1888 रुपये. काय भाव गेला दादा? 1808. 1808 रुपये गेलाय. गोल्टा आहे, माल बघू शकता, 1808 रुपये. काय भाव गेला दादा कांदा? 16 16. 1616 रुपये गेलाय गोल्टा, 1616 रुपये. काय भाव गेला दादा? 1850. 1850 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, 1850 रुपये. दादा, काय भाव गेला? काय भाव गेला? 1800. कुठला आहे कांदा? पाटपिंपरी. 1800 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1800 रुपये. काय भाव गेला दादा? 1850. उन्हाळे ना? 1850 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, थोडा मीडियम साईज मध्ये, 1850 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 1700. कुठला आहे कांदा? शहा. 1700 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता, 1700 रुपये. काय भाव गेला? 18 1800. कुठला आहे कांदा? कुठला आहे का? माळसाकूर. 1800 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे, बघू शकता, 1800 रुपये. आपला आहे का दादा? काय भाव गेला दादा? 1556. 1556 रुपये गेलाय. गोल्टा आहे, गोल्टा बघू शकता, 1556 रुपये. काय भाव गेला काका? 1700. कुठला आहे कांदा? 1700 रुपये गेलाय. माल बघू शकता, लाल आहे का उन्हाळे? उन्हाळे का? 1700 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 1600. 1600 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, 1600 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1730. 1730 रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकता, 1730 रुपये.
काय भाव गेली दादा गोल्टी?
1415.
1415.
15.
1415 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1415 रुपये. काय भाव गेली बाबा गोल्टी? हा?
1352.
1352. 1352 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1352 रुपये. 1700 रुपये हा गोल्टा गेलाय. माल बघू शकता, 1700 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1200. कुठली गोल्टी? कुठली आहे?
हिवरगाव.
हिवरगाव. 1200 रुपये गेली गोल्टी, 1200 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1321. 1321 रुपये गेली लाल गोल्टी, 1321 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? 1100. कुठली गोल्टी? तळेगाव. 1100 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1100 रुपये.